तर तुम्ही ही साडी पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये दिलेला आहे. वरून टेसल्स आपल्याला दिलेला आहे. प्लेन कॉन्सेप्टमध्ये न राहता तुम्हाला ॲज अ पट्टी वाईज तुम्हाला ॲज अ डिझाईन पॅटर्न इथे पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. ह्याच्यामध्ये जे डिझाईनचे मी तुम्हाला दाखवते ना, अशा पद्धतीने चौकन बॉक्समध्ये आयटम तुम्हाला कलेक्शन दिसते. WhatsApp थ्रू जे आहे ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ट्रान्सपोर्ट आम्ही ऑल ओव्हर इंडिया ट्रान्सपोर्ट करतो. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट आहे ना, आपण प्रिंटेड साडीची कलेक्शन या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, जसे की प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कलेक्शन मी आपल्यासमोर आणतच असते आणि आपला देखील प्रतिसाद आपल्याला मिळतच राहतो. तर मनापासून मी आपला आभार मानते मित्रांनो, कारण की आपला सुद्धा प्रतिसाद ना आम्हाला खूपच छान पद्धतीने मिळतो आणि आम्हालाही आनंद वाटतो की आपल्यासाठी काही नवीन नवीन कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणतच राहू. तर मित्रांनो, आज देखील मी आपल्याच काही असंच कलेक्शन काही आणलेली आहे, जे घरी बसून स्वतःचा बिझनेस सुरुवात करणार आहेत ना, तर त्यांच्यासाठी ह्या स्पेशल कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे. कॉन्सेप्ट आपल्याकडे नवीन कॉन्सेप्ट आहे सध्याला, कारण की कसं आहे मी मित्रांनो, प्रत्येक आठवड्यामध्ये आपल्याकडे नवीन नवीन कॉन्सेप्ट आम्ही लॉन्च करतच असतो आणि ते देखील नवीन कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणतच असते व्हिडिओमार्फत आणि तुमचा देखील चांगला प्रतिसाद मिळतो आम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुरुवात रेंज मी तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्या इथे 45 रुपयापासून सुरुवात होतो साडीमध्ये कलेक्शन. तर त्याच्यामधील ही काही कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे. कुठलाही कलेक्शन आपल्याला आवडला असेल ना, स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवरती नंबर कॉन्टॅक्ट WhatsApp होतोय ना, तर तिथे तुम्ही WhatsApp करू शकता आणि सगळ्या इन्फॉर्मेशन घरी बसून तुम्ही मिळवू शकता. तर सर्वप्रथम मी जी आपल्यासाठी आणलेली आहे ना, तर तुम्ही पाहू शकता जरीचं कॉन्सेप्ट आहे, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. तुम्ही पाहू शकता प्रिंटेड साडीचं कलेक्शन राहणार आहे आणि सोबत तुम्हाला जरीचं लाइनिंग कॉन्सेप्ट इथे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता जरीचं लाइनिंग इथे दिलेलं आहे. खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे आणि ही साडीमध्ये तुम्हाला खूपच ब्युटिफुल कलर कॉन्सेप्ट इथे भेटत आहे मित्रांनो आपल्याकडे. तर ही कलेक्शन तुम्ही पाहताय ना की असल्या कलेक्शन जास्तीत जास्त सेल आउट होत आहे. तर तुम्हाला कुठलीही कलेक्शन आवडलं असेल ना, तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच ऑनलाईन ऑर्डर तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, कसं आहे, आपल्याकडे इथे नवीन नवीन कॉन्सेप्ट आम्ही आपल्यासाठी लॉन्च करतच असतो आणि ही व्हिडिओ बघून तुम्ही 2 महिन्यानंतर किंवा 3 महिन्यानंतर ह्याची तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर द्यायला बसलात आणि ती कलेक्शन स्टॉक आउट झालं तर ते कसं आहे मित्रांनो की स्टॉक आउट होतच राहतं ना, आणि त्यावेळेस तुम्ही बघितलात आणि त्यावेळेस तुम्ही म्हणता की मॅडम तुम्ही म्हटलं होतं की हे कलेक्शन आमच्याकडे आहे आणि आता का नाही मिळत आहे, <clears throat> म्हणून कस्टमरची कंप्लेंट जास्त असते. तर मित्रांनो, जर तुम्ही ही व्हिडिओ 3 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर बघितलात आणि कलेक्शन स्टॉकआउट झाली तर त्यात आम्ही काय करू शकत नाही ना मित्रांनो. तर तुम्हाला कॉन्सेप्ट कुठलाही आवडला असेल ना, फटाफट जाऊन स्क्रीनशॉट घ्या आणि फटाफट तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, साडीची खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. ही जी साडी आहे ना, तर तुम्ही पाहू शकता टेसल्स आपल्याला इथे दिलेला आहे आणि ही साडीचं जे बंच असतील ना, तर तुम्हाला सगळ्या साड्या आपल्या इकडे बंच टू बंचेस पर्चेसिंग करावं लागेल. आम्ही सिंगल पीसचा काम नाही करत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही ही साडी पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये दिलेलं आहे, वरून टेसल्स आपल्याला दिलेला आहे आणि तुम्ही ही जी साडीचं जे बॉर्डर पाहताय तुम्हाला ॲज अ प्लेन कॉम्बिनेशनमध्ये ही साडीचं जे बॉर्डर तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे आणि प्रॉपरली साडीमध्ये ना तुम्हाला एक युनिक डिझाईन आपल्याकडे इथे प्रोव्हाइड केलेलं आहे.
तर ह्याच्यामध्ये जे कलर कॉन्सेप्ट आहेत ना मित्रांनो, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट डिझाईन्स आहेत. तर तुम्ही कुठलीही कलेक्शन आवडली असेल तर जल्दी फटाफट जाऊन तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आणि WhatsAppला तुम्ही सेंड करू शकता. आणि कम्प्लिटली मित्रांनो 6.5 मीटरची लेंथ आपल्याकडे साडीमध्ये मिळणार आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी चमकदार साडी आहे. असली साड्या ना जास्तीत जास्त करून स्कूल टीचर्स असो किंवा जे गव्हर्नमेंट काम करणारे असतात ना त्यांनी जास्त वेअर करतात. तर तुम्ही घरी बसून करताय, तुम्ही ॲज अ VIP सोसायटीमध्ये राहतात आणि असल्या कॉन्सेप्टची तुम्ही ठेवू शकता घरी बसून, कारण की असल्या कॉन्सेप्ट सध्याला मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये चालू आहेत. तर तुम्ही पाहू शकता कलर कॉन्सेप्ट तर खूपच ब्युटिफुल आहेत. प्लेन कॉम्बिनेशनमध्ये न राहता तुम्हाला पाहू शकता तुम्ही ॲज अ प्लेन कॉन्सेप्टमध्ये न राहता तुम्हाला ॲज अ पट्टी वाईज तुम्हाला ॲज अ डिझाईन पॅटर्न इथे पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये देखील कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे भेटून जातं. तुम्ही पाहू शकता हे ब्लाऊज आपल्याला इथे मिळतंय, ब्रॉकेट पॅटर्न सारखा ब्लाऊज आपल्याला इथे मिळतंय. आणि मित्रांनो जसं की तुम्हाला पर्सनली इथे व्हिजिट करायचं असेल ना तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही पर्सनली व्हिजिट करू शकता. फॉर एक्झाम्पल कसं आहे, तुम्ही इथे जेव्हा येताल ना तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे सेल आउट केलं जातं, एक सेल्समॅन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. सेल्समॅन तुम्हाला वन बाय वन सगळ्या कलेक्शन दाखवतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कलर्स किती राहतात, डिझाईन्स कसे राहतात, ते सगळं तुम्हाला इथे एक सेल्समॅन तुम्हाला दाखवून देतो. आणि मित्रांनो तुम्ही मराठीचे असो, तेलुगूचे असो, मल्याळमचे असो, तुम्ही कुठल्याही लँग्वेजचे पर्सन असो, तुम्हाला तुमच्या लँग्वेजचे सेल्समॅन तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. जसं की तुम्ही आता बघितला सेल्समॅन आहेत आणि कस्टमर्स आहेत. तर तिथे कसं आहे, तर तुम्ही जर तेलुगूचे आहात, तुम्हाला मराठी नाही, तुम्हाला हिंदी नाही, तर तुम्हाला तेलुगूचाच एक पर्सन तुम्हाला अवेलेबल करून दिलं जातं आणि ते तेलुगू पर्सन तुम्हाला पूर्ण अजमेरा फॅशन फिरवतो. तुम्हाला कुठल्याही कलेक्शन आवडलं असेल तर तुम्ही तिथले पर्चेसिंग करू शकता, बाय हँड घेऊन जाऊ शकता, नाहीतर तुम्ही ॲज अ ट्रान्सपोर्टला टाकून देखील जाऊ शकता. राहिली दुसरी गोष्ट, मी तुम्हाला दुसरी कलेक्शन दाखवते, ती देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. फॅब्रिक राहणार आहे पूनम. तर तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. असल्या प्रकारची साडीज देखील सध्याला यूज करतात. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये देखील आपल्याला कलर कॉन्सेप्ट आणि डिझाईन कॉन्सेप्ट भेटून जाते. हे बंच वाईज मी जे तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही ब्लाऊज पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज मिळत आहे. तर अशाच पद्धतीने नव्हे तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने देखील आपल्याकडे कलेक्शन इथे भेटून जातं. साडीची जी फॅब्रिक आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, रेनियल फॅब्रिक राहणार आहे, खूपच सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. ह्याच्यामध्ये जे डिझाईनचे मी तुम्हाला दाखवते ना, अशा पद्धतीने चौकन बॉक्समध्ये आयटम तुम्हाला कलेक्शन दिसते. तर मित्रांनो अशाच पद्धतीने नव्हे तर ना डिफरंट डिफरंट प्रकारच्या अशा पद्धतीने आपल्याकडे इथे साड्या ज्या इथे भेटून जातं. तर प्रत्येक कलेक्शन आपण दाखवू नाही शकणार मित्रांनो, कारण की व्हिडिओची लेंथ जास्त होईल. त्याच्यामुळे आम्ही काय करतो की काही क्वचितच कलेक्शन आम्ही आपल्यासमोर आणतच असतो. ही साडी तुम्ही पाहू शकता, असली देखील साडी सध्याला आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. ती साडी देखील आता सध्याला यूज करत आहे. तर तुम्हाला देखील कुठली कलेक्शन आवडली असेल ना, स्क्रीनशॉट घ्या आणि पटापट जाऊन तुम्ही WhatsApp through जे आहे ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ट्रान्सपोर्ट आम्ही ऑल ओव्हर इंडिया ट्रान्सपोर्ट करतो. तर तुम्ही कुठल्याही खेडेगावात असेल ना का ऑनलाईन ऑर्डर इझिली तुम्ही देऊ शकता. नाहीतर तुम्ही जसं मी आता तुम्हाला कस्टमर्स दाखवलेले आहे, इथे येऊन देखील तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तुमचा मोठा बजेट आहे, तुम्हाला नवीन कॉन्सेप्टची गरज आहे किंवा तुम्हाला कशा पद्धतीनं बिझनेसचा सुरुवात करायचा आहे, तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन इथे आल्यावरती देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला, कलेक्शन कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.